महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक पटलावर मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा तापला आहे. मुंबईच्या आझाद मैदानावर मराठा आंदोलनाचे नेते Manoj Jarange पाटील यांनी सुरू केलेल्या बेमुदत उपोषणाने सर्वांचे लक्ष वेधले आहे. मराठा समाजाला ओबीसी गटातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षांपासून आंदोलने सुरू आहेत. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी अनेक राजकीय नेते आझाद मैदानावर दाखल होत आहे. पण याच दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार Supriya Sule यांच्या भेटीने आंदोलनाला नाट्यमय वळण मिळाले. त्यांच्या गाडीवर बाटल्या फेकण्यात आल्या आणि आंदोलकांनी त्यांना घेराव घातला. चला जाणून घेऊया या घटनेचा तपशील आणि त्यामागील पार्श्वभूमी आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी Supriya Sule यांनी आझाद मैदानावर Manoj Jarange पाटील यांची भेट घेतली. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी त्यांनी जरांगे यांच्याशी चर्चा केली आणि सरकारवर दबाव वाढवण्यासाठी सर्वपक्षीय बैठक आणि विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी केली. सुळे म्हणाल्या, तुमच्याकडे दोनशे पन्नास आमदार आहेत, मग सरकार हा प्रश्न का सोडवू शकत नाही? मी हात जोडून मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती करते, तातडीने सर्वपक्षीय बैठक बोलवा आणि एक दिवसाचे विशेष अधिवेशन घ्या. पण ही भेट संपल्यानंतर जेव्हा सुळे परत निघाल्या तेव्हा आंदोलकांचा राग अनपेक्षितपणे भडकला. शेकडो आंदोलकांनी त्यांच्या गाडीला ताफा अडवला. शरद पवारांनी आमचं वाटोळं केलं अशा घोषणा देत आंदोलकांनी सुळेंच्या गाडीवर पाण्याच्या बाटल्या फेकल्या. काही आंदोलकांनी गाडी अडवण्याचा प्रयत्नही केला तर काहींनी गाडीचा पाठलाग केला. या घटनेमुळे आझाद मैदानावर काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. Supriya Sule यांनी मात्र शांतपणे परिस्थिती हाताळली. त्यांनी प्रत्येक आंदोलकांना हसत मुखाने नमस्कार केला आणि हस्तांदोलन करत गाडीत बसल्या. काही आंदोलकांनी त्यांना मार्ग दाखवला, पण संतप्त गर्दीचा आक्रोश कायम होता. आंदोलकांचा राग Supriya Sule आणि शरद पवार यांच्यावर का उफाळला यामागे मराठा समाजाची दीर्घकाळापासूनची नाराजी आहे. काही आंदोलकांचा असा आरोप आहे की शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील सरकारने मराठा आरक्षणाच्या मुद्द्याकडे पुरेसे लक्ष दिले नाही. शरद पवारांनी आमचं वाटोळं केलं अशा घोषणा याच भावनेचा उद्रेक दर्शवतात. याशिवाय Supriya Sule यांच्या भेटीला काही आंदोलकांनी राजकीय रंग दिला आणि त्यांचा राग व्यक्त केला. या घटनेने मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर राजकीय पक्षांमधील तणावही उघड झाला. मराठा समाज हा महाराष्ट्राच्या सामाजिक आणि सांस्कृतिक रचनेत मध्यवर्ती आहे, परंतु गेल्या चार दशकांपासून मराठा समाज आरक्षणाच्या मागणीसाठी लढतोय. दोन हजार अठरा मध्ये तत्कालीन फडणवीस सरकारने मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिले होते, पण दोन हजार एकवीस मध्ये सुप्रीम कोर्टाने ते आरक्षण रद्द केले.
यानंतर मराठा समाजाने कुणबी प्रमाणपत्राच्या मागणीसह ओबीसी कोट्यातून आरक्षणाची मागणी तीव्र केली. Manoj Jarange पाटील यांनी या लढ्याला नवे बळ दिले. त्यांनी अनेक उपोषणे, मोर्चे आणि आंदोलने केले. दोन हजार चोवीस मध्ये शिंदे सरकारने काही मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतला, पण ही मागणी अजूनही पूर्ण झालेली नाही. याच पार्श्वभूमीवर जरांगे यांनी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून मुंबईत आझाद मैदानावर पुन्हा एकदा बेमुदत उपोषण सुरू केले आहे. सुप्रिया सुळे यांनी यापूर्वीही मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारला धारेवर धरले आहे. दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी एक्सवर सरकारवर टीका केली होती की भाजपने मराठा समाजाला फक्त आश्वासने दिली, पण ठोस कृती केली नाही. यंदा आझाद मैदानावरील भेटीत त्यांनी सरकारला तातडीने सर्व पक्षीय बैठक बोलावण्याची मागणी केली. त्यांचे म्हणणे आहे की हा प्रश्न केवळ राजकीय चर्चेचा विषय नसून सामाजिक न्यायाचा मुद्दा आहे. सर्व पक्षांनी एकत्र येऊन हा प्रश्न मार्गी लावावा अशी त्यांची अपेक्षा आहे. आझाद मैदानावरील आंदोलनाला आता तिसरा दिवस उजाडला आहे, पण सरकारकडून ठोस हालचाली दिसत नाहीत. मनोज जरांगे यांच्या उपोषणामुळे आंदोलकांमध्ये उत्साह आहे, पण काही घटनांनी परिस्थिती तणावपूर्ण बनली आहे. उदाहरणार्थ, एका वयोवृद्ध आंदोलकाने आझाद मैदानात गळफास घेण्याचा प्रयत्न केला, पण इतर आंदोलकांनी वेळीच हस्तक्षेप करून त्याचा जीव वाचवला. याशिवाय मुंबईतील सी एस एम टी परिसरात आंदोलकांनी रस्ते अडवले आणि बेस्ट बस सेवेवर चढण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे दंगल नियंत्रण पथकाला हस्तक्षेप करावा लागला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यापूर्वी मराठा आरक्षणावर चर्चा केली आहे. दोन हजार चोवीस मध्ये शिंदे यांनी जरांगे यांची भेट घेऊन त्यांचे उपोषण तात्पुरते थांबवले होते, पण आता पुन्हा आंदोलन पेटल्याने सरकारवर दबाव वाढला आहे. सुप्रिया सुळेंच्या मागणीनुसार सर्वपक्षीय बैठक होईल का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा हा केवळ राजकीय नाही, तर सामाजिक आणि भावनिक आहे. Manoj Jarange पाटील यांच्या नेतृत्वाखालील आंदोलनाने मराठा समाजाला एकजुटीने लढण्याचे बळ दिले आहे, पण सुप्रिया सुळे यांच्यावरील हल्ल्यासारख्या घटना या आंदोलनातील तणाव आणि असंतोष दर्शवतात. सरकारने तातडीने सर्वपक्षीय बैठक बोलावून हा प्रश्न सोडवण्याची गरज आहे, नाहीतर हा प्रश्न आणखी चिघळण्याची शक्यता आहे. मराठा समाजाच्या मागण्यांना न्याय मिळेल का आणि राजकीय पक्ष या प्रश्नांवर एकत्र येऊ शकतील का, हा प्रश्न आता सर्वांच्या मनात आहे. मराठा आरक्षणाचा लढा हा केवळ एका समाजाचा नाही, तर सामाजिक समतेचा आहे. सुप्रिया सुळे यांच्या गाडीवर बाटल्या फेकण्याची घटना ही आंदोलकांच्या संतापाची अभिव्यक्ती आहे, पण यातून संवादाचा मार्ग बंद होऊ नये. सरकार, विरोधी पक्ष आणि आंदोलकांनी एकत्र येऊन हा प्रश्न शांततेने सोडवण्याची गरज आहे.
महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी आणि सामाजिक सलोख्यासाठी सर्वांनी एक पाऊल पुढे टाकावी हीच अपेक्षा. मराठा समाजाच्या या लढ्याला यश मिळो आणि महाराष्ट्र पुन्हा एकदा एकजुटीने पुढे जाऊ हीच सर्वांची इच्छा. बाकी तुमचे काय मत या पूर्ण आंदोलनावर? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरता सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.